हॅलो फ्रेंड्स, तर कशा आहात सर्वजण? मस्त आहात ना? मस्त राहा, मजेत राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सगळे सुखात राहा. तर आत्ता बघा सगळे माझे कामं वगैरे झालेले आहेत आणि मला थोडंसं शूट करायचं होतं. शूट म्हणण्यापेक्षा मला ना पाणीपुरीची रेसिपी करायची होती, तर म्हटलं तुमच्यासोबत पण शेअर करावं आणि लेकरांनाही आवडते आणि मलाही खूप जास्त आवडते. तर पाणीपुरी म्हणलं की जीव की प्राण असते बरं का, खूप जास्त आवडते आम्हाला सगळ्यांना. तर आज मी तेच पाणीपुरी बनवणार आहे आणि तुमच्यासोबत पण शेअर करणार आहे.
सो फ्रेंड्स, तर हे वटाणे आणि हरभरे मी एकत्रच रात्रीच भिजत घातले होते आणि मस्त असे मऊ भिजले होते ते.
सो फ्रेंड्स, व्हिडिओ ना तुम्ही शेवटपर्यंत नक्की नक्की बघा आणि मला ना प्लीज सपोर्ट करा.
असे छान भिजले का खूप लवकर असे शिजतात, जास्त वेळ लागत नाही त्याला शिजायला. नाहीतर कितीही शिजवा तुम्ही, त्या अजिबात शिजत नाहीत. त्यानंतर इथे मी मध्यम आकाराचे 2 बटाटे घेतलेले आहेत, त्यालाही छान त्याच्यावरची साल काढून मस्त असं त्याला धुवून घेतलं. मग त्यानंतर कुकरमध्ये हे सगळं टाकून घेतलेलं आहे, पाणी टाकून आणि थोडंसं मीठ टाकून याला मी शिजत घालणार आहे, जेणेकरून चव अगदी छान आली पाहिजे. मीठ असेल तरच खूप छान चव लागते ना. तर नंतर आपण भाजीमध्ये थोडंसं मीठ टाकलं, कुठं लागतं कुठं लागत नाही, त्यासाठी मी आत्ताच मीठ टाकलेलं आहे. त्यानंतर इथे मी तिखट पाण्यासाठी चिंच भिजत घातलेली आहे, आंबट पाण्यासाठी म्हणजे तिखट पाण्यासाठी सॉरी. तर चिंच शिजते तोवर इथे मी हे बनवून घेतलेले आहे, कांदे आणि हिरवी मिरची हे सगळं छान असं कट करून घेतलेले आहे. तोपर्यंत माझी इथे चिंच पण छान शिजली होती. आता चिंच शिजली, त्याला इथे मी पळीच्या साहाय्याने छान असं मॅश करून घेतलेले आहे, जेणेकरून या चिंचाचं सगळं जे आहे ते सगळं पाण्यामध्ये उतरलं पाहिजे. तर इथे मी अर्धा इंच आल्याचा तुकडा आणि 4 ते 5 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकून घेतलेली आहे आणि थोडंसं पाणी टाकून त्याचं मस्त असं गरगरीत वाटण इथे मी तयार करून घेत आहे. आता हे सगळं वाटण तयार ते करताना ना एवढं छान सुगंध येत होता, खूप मस्त असं सुगंध येत होता. आता त्यानंतर या पाण्यामध्ये थोडीशी मी खारी बुंदी ॲड केलेली आहे, माझ्याकडे होती म्हणून ॲड केली, तुमच्याकडे नसेल तर स्किप केलं तरी पण चालते. आणि प्रांजलला आवडते गोड पाणी, तिच्यासाठी पण माझ्याकडे गूळ नव्हतं, म्हणलं चला तिला मस्त असं काहीतरी टेक्निक वापरून आपण गोड पाणी बनवूया. त्यानंतर इथे मी साखर घेतली, त्यामध्ये फूड कलर आणि पाणी टाकून मस्त असं गोड पाणी करायला इथे मी ठेवून दिलं. तोपर्यंत इथे माझे वाटाणे छान शिजले होते आणि त्याला छान मॅश करून घेतलं आणि साईडला ठेवून दिलं. आणि मला आठवण आलं मध्येच की यामध्ये मी चाट मसालाच टाकला नाही पाण्यामध्ये, मग म्हणलं चला ह्याच्यामध्ये चाट मसाला टाकून घेऊया. आणि मस्त खूप छान सुगंध आला होता. तर इथे बघा मी मॅश केलेली भाजी किती छान शिजलेली आहे बघा, मस्त असं सगळं एकजीव झालेलं आहे. त्यामध्ये कांदा, हिरवी मिरची, कोथिंबीर हे सगळं टाकून इथे मी मिक्स करून घेत आहे आता. तर मस्त असं खूप जास्त आणि चविष्ट झालेली आहे पाणीपुरी ही. आणि ही बनवतानाच ना एवढा छान सुगंध सुटला होता, कधी एकदा खाऊया असं झालं होतं. तर ही सगळी भाजी एकत्र छान अशी मिक्स करून घेतलेली आहे मी, म्हणजे एकजीव होईपर्यंत. त्यानंतर इथे मी झाकून याला साईडला ठेवून दिलेली आहे आणि माझं इथे गोड पाणी पण तयार होऊन झालं होतं. आता म्हणलं आता मला सगळं झालं होतं माझं, म्हणजे तिखट पाणी बनून झालं होतं, गोड पाणी बनून झालं होतं आणि भाजीही माझी तयार झाली होती पाणीपुरीची.
आणि त्यानंतर इथे मला पुऱ्या तळून घ्यायच्या होत्या पाणीपुरीच्या आणि ह्या पुऱ्या मी सुपर शॉपीवरतून आणल्या होत्या. आणि अशाही पुऱ्या खूप छान लागत असतात, चव लागत असतात. म्हणजे एवढंच की त्याला छान असं गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत छान असं तळून घ्यायचं, तरच ते अगदी असे खुसखुशीत होत असतात. म्हणजे फोडायलाही आपल्याला जास्त वेळ लागत नाही आणि तोंडामध्ये टाकून म्हणजे खात असते वेळी पण आपल्याला जास्त असं टोचत नाहीत ह्या पुऱ्या. तर मस्त माझं तेल गरम झालं होतं. तर त्यानंतर इथे मी मस्त अशा पुऱ्या, इथे मी एकच पॅकेट घेतलेले आहे, एकाच पॅकेटचं मस्त अशा प्लेट भरून झालेल्या होत्या पुऱ्या. बघू शकता लेकरं तर नाही ह्या पुऱ्या नुसत्याच खात होत्या, खूप छान लागत होत्या पुऱ्या. तर इथे मी सगळ्या पुऱ्या इथे छान असं तळून घेत आहे. तर बघू शकता मस्त गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत छान असे मी ते तळून घेत आहे. जास्त पण काळ्या होऊन द्यायच्या नाही, काळे झालं तर करप करप वास येत असतो. तर अशा प्रकारे छान असं सगळे मी पुऱ्या तळून घेतलेले आहेत. आणि प्रणित यायचं टाईम पण झालं होतं, सो ते येताना घेऊन येतात प्रणितला. आता त्यानंतर इथे मी लगेच प्लेट मांडायला घेतलेली आहे. होतानाच कधी कधी खाऊ की असं झालं होतं, पण झाल्याच्यानंतर तर आवरतच नव्हतं. मस्तपैकी इथे मी प्लेट मांडलेला आहे आणि हे पण आले होते प्रणितला घेऊन आणि ते हसत होते, अरे वा आज छान असा बेत आहे म्हणून हसत होते ते पण. मग त्यानंतर इथे मी पाणीपुरी म्हणजे पुरी ज्या आहेत सगळ्या फोडून घेतलेल्या आहेत आणि त्यामध्ये असं मस्त भाजी वगैरे टाकून घेतलेली आहे मी. तर सगळ्या पुऱ्यामध्ये छान असं जास्त जास्त भाजी टाकून घेतलेली आहे. मला जास्त आवडते पण लेकरांना आवडत नाही, लेकरांसाठी मी दुसरं प्लेट करणार आहे. तर मस्त अशी भाजी वगैरे टाकून त्यामध्ये छान पुरी वगैरे भरून घेतली. त्यामध्ये लगेच शेव ते टाकून घेतलेले आहे मी, शेव वगैरे टाकून घेतले. नवीन पदार्थ काहीतरी किचनमध्ये बनत असलं की लेकरांचं एकच असतं, सारखं मध्ये मध्ये येऊन बघणं. सो प्रणित आत्ताच आला होता आणि त्याला तर अशा गोष्टी खाण्यासाठी खूप जास्त आवडतात. आणि ही पाणीपुरी मस्त अशी तयार झाली होती. त्यानंतर यामध्ये मी तिखट पाणी ॲड करणार आहे, केलेलं आहे सॉरी. तर मला आणि लेकरांना म्हणजे प्रांजललाच तिला तिखट पाणी जास्त आवडत नाही, प्रणित खात असतो म्हणून मी यामध्ये तिखट पाणी म्हणजे गोड पाणी ॲड केलेलं नाही आहे. तर मस्त असं त्यामध्ये तिखट पाणी ॲड केलं, शेव आणि थोडासा कांदाही टाकलेला आहे मी यामध्ये. तर छान आपली पाणीपुरी इथे रेडी झालेली आहे. इथे बघा प्रणितलाही खूप जास्त आवडते म्हणून तो सारखं येऊन किचनमध्ये बघत होता. तर इथे मी पाणी टाकून घेतलेले आहे. तर खूप छान अशी दिसत आहे बघा. तर पहिली पाणीपुरी इथे बघा मी तुमच्यासाठी दिलेली आहे. सो तुम्हीही नक्की खा माझ्याकडून. आणि नंतर मी पण टेस्ट करून बघलेली आहे, अप्रतिम झालेली आहे पाणीपुरी, खूप सुंदर झालेली आहे.
तर फ्रेंड्स, खूप छान झाले होते, अप्रतिम झाले होते पाणीपुरी आणि हे लेकरही खूप आवडीने खाल्लेले आहेत. आता एवढा सगळा पसारा पडलेला आहे, हा काढून घ्यायचा आहे मला. तर इथे बघा, हे आमचं गोड पिल्लू सुद्धा खाल्लेलं आहे, छान छान पाणीपुरी खाल्लेला आहे. आणि हिच्यासाठी मी गोड पाणी बनवले होते, सो खूप छान ती आवडीने खाल्लेली आहे. आणि अशाच प्रकारच्या सुक्या पुऱ्या ती खात होती आणि खूप छान चविष्ट झाल्या होत्या पाणीपुरी. म्हणजे बाहेर जाऊन खाण्याऐवजी घरच्या घरी खूप छान बनलेले आहेत. म्हणजे बाहेरचीच टेस्ट आली होती, पण बाहेर लेकरं घेऊन जाणं खाणं हे कधीतरी चांगलं वाटतं, नेहमी चांगलं वाटत नाही. तर लेकरांच्याही आवडीचं आणि आपल्याही आवडीचं कधीतरी असं बनवून खायला खूप छान वाटतं. तर खूप छान झाले होते. तर अशा प्रकारे तुम्हीही एकदा नक्की बनवून बघा आणि कसा वाटला व्हिडिओ मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरायचं नाही. तर चला मग भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.